नाशिक पंचवटीत बिडी कामगार नगर येथे एका बांधकाम साईटवर खोदलेल्या खड्ड्यात पडून तीन मुलांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली होती आणि त्यानंतर नाशिक महापालिकेच्या नगररचना विभागाच्या पथकाने तातडीनं घटनास्थळी भेट दिली. संबंधित विहान पार्टनरशिप फर्मने पाया खोदल्यानंतर या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या उपाययोजना केलेल्या नव्हत्या. त्यामुळे दुर्घटना घडल्याचं सकृतदर्शनी आढळल्याने महापालिकेच्या नगररचना विभागाने विहान पार्टनरशिप फर्मला नोटीस बजावलेली असून पाच दिवसात खुलासा करण्याचे आदेश दिलेले आहेत. बिडी कामगार नगर येथील सर्वे नंबर दोनशे पंच्याहत्तर या मिळकतीवर बांधकाम सुरू होते आणि या बहुमजली इमारतीसाठी अर्थातच पाया मोठा खोदण्यात आला होता आणि त्याची खोली अधिक होती. मनपाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट दिली असून सुरक्षिततेतील त्रुटींमुळे नगर रचना आणि विभागाने फर्मला नोटीस बजावली आहे. पालिकेने संबंधित व्यावसायिकास नगररचना अधिनियमातील तरतुदींनुसार बांधकाम परवानगी मंजुरी दिलेली आहे, मात्र परवानगीतील अटीशर्तीचे पालन झालेले नाही. जागेवर सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून उपाययोजना करणे बंधनकारक असताना त्या केलेल्या नाहीत आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आढळून आलेलं आहे, असं नोटिसीत नमूद करण्यात आलेलं आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.